आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्रावण महिन्यामधली संकष्टी चतुर्थी आणि विशेष म्हणजे मंगळवारी ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे उद्याचा जो योग जुळून आलेला आहे त्याला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. श्रावणामध्ये ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे बघा हा उपाय न विसरता सगळ्यांनी करायचा आहे. आपल्या घरामध्ये उद्या अवश्य या झाडाचे हे एक पान आणा आणि नक्की तुम्ही हा उपाय करा. जरी तुम्हाला अंगारकी चतुर्थीचा उपवास करणं नाही जमलं तरी चालेल, पण उद्या या झाडाचे पान घरामध्ये आणून आपण जसा उपाय सांगणार आहोत तसा तुम्ही उपाय करण्याचा प्रयत्न करा. कारण अंगारकी चतुर्थी दिवशी जर तुम्ही एखादी मनामध्ये इच्छा ठेवून जर तसा उपाय केला, पूर्ण श्रद्धेने पूर्ण मनोभावाने हा उपाय केला तर तुमची कोणतीच इच्छा अपूर्ण राहत नाही. गणपती बाप्पांच्या कृपेने ती इच्छा पूर्ण होते. त्यामुळे बघा उद्या अंगारकी चतुर्थीचा दिवस आहे, त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. तुम्ही उपवास नाही केलेला तरी तुम्ही हा उपाय करू शकता. उपवास तुम्ही करणार असाल अंगारकी चतुर्थीचा तर तुम्ही उद्या उपवास करू शकता. उपवासा दिवशी तुम्ही जे काही फळं असतात तर ते खाऊ शकता. उद्या गणेश पूजन करायला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे गणपती बाप्पांना दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालून दुर्वा अर्पण करा. त्याचबरोबर आपल्याला लाल फुलं देखील गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत. ज्या गणपती बाप्पांच्या प्रिय वस्तू आहेत त्यांना उद्या अर्पण करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे बघा या ज्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही अंगारकी चतुर्थी दिवशी केल्या तर बघा तुम्हाला अंगारकी चतुर्थीचे जे पुण्यफळ आहे ते नक्कीच मिळते. आता बघा अंगारकी चतुर्थी दिवशी किंवा जी संकष्टी चतुर्थी असते तर त्या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त पटीने जागृत असते. त्यामुळे बघा पूर्ण श्रद्धेने मनोभावे केलेले उपाय हे नक्कीच आपल्याला शुभफळ देऊन जातात, गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद देऊन जातात. त्यामुळे या दिवशी आपल्याला नक्कीच काही शुभ उपाय असे करायचे आहेत. तर असा हा उपाय कसा करायचा आहे, त्याचबरोबर कोणतं आपल्याला पान घरामध्ये अवश्य आणायचं आहे, कारण बघा अंगारकी चतुर्थी दिवशी या झाडाचे पान घरामध्ये आणणं अत्यंत शुभ समजलं जातं आणि या पानाचं अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे चतुर्थीच्या तिथीला आणि विशेष करून अंगारकी चतुर्थी दिवशी जर हे पान तुम्ही घरामध्ये आणलं तर त्याचे अनेक सकारात्मक आपल्याला फायदे होतात. कारण आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही झाडांना, काही पानांना, काही फुलांना विशेष महत्त्व दिलेलं आहे. त्याची सकारात्मक ऊर्जा एवढी जास्त असते की आपल्या घरामध्ये या वनस्पतींच्या असण्यामुळे देखील अनेक प्रकारचे सकारात्मक बदल घडून येतात. आपली अडकलेली कामे मार्गी लागतात आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची देखील प्रगती होऊ शकते. त्यामुळे बघा अशा शुभतिथी दिवशी नक्कीच आपण अशी काही पानं जी आहेत ती घरामध्ये आणायची आहेत.
आता बघा, हा उपाय कसा करायचा आहे हे तर मी सांगणारच आहे, त्यापूर्वी काही तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी मी सांगते. उद्या अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि त्याचबरोबर आपल्याला गंगाजल किंवा गोमूत्र यांचा वापर करून स्नान करायचे आहे. यामुळे बघा अनेक प्रकारचे जे त्रास आहेत ते दूर होतात, आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि अडकलेली जी काही कामं आहेत ती आपली पूर्ण होतात. त्यामुळे संकष्टी चतुर्थी दिवशी म्हणजेच उद्या अंगारकी योग जो आलेला आहे तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून त्यांनी स्नान करायचं आहे. तुमचा उपवास असेल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, त्याचबरोबर फलाहार घेऊ शकता, दुधापासून बनवलेले पदार्थ देखील तुम्ही खाऊ शकता. उपवास नसेल तर अंगारकी चतुर्थी दिवशी वांगे किंवा तुम्ही जे मसाले वापरता तर ते वापरू नये. खूप जास्त मसाले मसाले आपल्याला वापरायचे नाही. अन्नपदार्थ शिजवत असताना आपल्याला सात्विक अन्नपदार्थ करायचे आहेत. अन्नपदार्थांमध्ये तुम्ही तुपाचा वापर करू शकता. तेलाऐवजी तुम्ही तुपाने जे काही पदार्थ आहेत ते शिजवायचे आहेत. कारण बघा, अंगारकी चतुर्थी दिवशी आपल्याला तुपाचं सेवन तुम्ही करू शकता, फळांचं सेवन करू शकता. फक्त आधी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही वांग्याचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. या दिवशी केळी तुम्ही खाऊ शकता किंवा जी काही फळं असतात ज्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं ती तुम्ही फळं जास्त खाऊ शकता. आता बघूया उद्याचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर उद्या आपल्याला उपाय करण्याआधी नित्यदेवपूजा करायची आहे, गणपतीचं पूजन करून घ्यायचं आहे. आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्याचं पूजन करून घ्या. मूर्ती असेल तर मूर्तीला दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करायला विसरू नका. लाल फूल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. उपाय करत असताना उद्या अंगारकी चतुर्थी दिवशी आपल्याला देवघरातला मुख्य दिवा तर लावायचाच आहे, शिवाय तुपाचा दिवा देखील आपल्याला गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित करायचा आहे. यामुळे देखील आपल्याला अंगारकी चतुर्थीचे पुण्यफळ प्राप्त होते. आता आपण उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर गणपती बाप्पांसमोर किंवा देवघरासमोर आपल्याला एक पाट ठेवायचा आहे, त्यावर एक ताम्हण ठेवा आणि त्या ताम्हणावर आपल्याला लाल वस्त्र ठेवायचं आहे. आता आपल्याला उद्या आंब्याच्या झाडाचं एक पान लागणार आहे. हे पान आणताना चांगलं आणा, अगदी खूप ते पिवळं पडलेलं आहे किंवा त्याला कीड लागलेली आहे असं आपल्याला पान आणायचं नाही. आंब्याच्या झाडामध्ये सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि बघा, जेव्हा आपण चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर आणि विशेष करून अंगारकीच्या शुभ मुहूर्तावर जे हे पान आपण घरामध्ये आणतो तेव्हा त्याचे अनेक प्रकारे लाभ आपल्याला मिळतात. तर असं हे पान आपल्याला आणायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक बेलाचं पान देखील लागणार आहे. श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामधली अंगारकी तिथी आहे.
त्यामुळे सुवर्णयोग असा जुळून आलेला आहे. त्यामुळे आपल्याला बेलाचं पान आणायचं आहे, तीन दलाचं बेलाचं पान आणायचं आहे. आणि बघा, हे पान देखील चांगलं ताजं असावं, कुठेच हे पान किडलेलं किंवा खराब झालेलं, सुकलेलं नसावं. तर आपल्याला आंब्याचं पान आणि बेलाचं पान आणायचं आहे. आता मी तुम्हाला उपाय सांगते. जे ताम्हण आपण ठेवलेलं त्यावर लाल कापड ठेवलेलं, त्यावर आपल्याला आंब्याचं पान ठेवायचं आहे आणि आंब्याच्या पानावर कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार बिंदू द्यायला विसरायचं नाही. आता एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडीशी हरभरा डाळ ठेवायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हिरवे मूग जे आहे तर त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवायचे आहे. अगदी तुम्ही वाटी जी आहे तर ती भरली पाहिजे अशा पद्धतीने हरभऱ्याची डाळ आणि हिरवी हिरवे जे मूग आहेत तर ते ठेवायचे आहेत. मूग देखील घेताना चांगले घ्या, हरभऱ्याची डाळ देखील चांगली घ्यायची आहे. किडलेली डाळ किंवा जे हिरवे मूग आहेत तर ते घ्यायचे नाहीत. आता अशी ही वाटी आपल्याला आंब्याच्या पानावर ठेवायची आहे ज्यावर आपण स्वस्तिक काढलेले आहे. आता त्या हिरव्या मुगावर म्हणजे जे आपण वाटीमध्ये भरलेलं आहे खोबऱ्याच्या वाटीमध्ये साहित्य, त्यावर आपल्याला एक सुपारी आणि आपल्याला एक हिरवी वेलची ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला बेलाचं पान ठेवायचं आहे. आता अशा प्रकारे हे ठेवल्यानंतर तुम्हाला शेजारीच गुळाचा नैवेद्य, केळ्यांचा नैवेद्य हे ठेवायचं आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचे आहे गणपती बाप्पांना आणि जे आपण साहित्य ठेवलेलं आहे आंब्याच्या पानावर त्याला देखील आपल्याला धूपदीप ओवाळून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल त्याचबरोबर दुर्वा अर्पण करायचे आहे. आणि बघा, आपल्याला उद्या हे सगळं साहित्य गणपती बाप्पांसमोर आपल्या देवघरासमोरच ठेवायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला हे आंब्याचं पान जे आहे त्या त्यावर आपण हे साहित्य ठेवलेलं होतं तर ते घ्यायचं आहे आणि जवळ असलेल्या गणपती मंदिरामध्ये तुम्हाला हे अर्पण करून यायचं आहे. यासोबत तुम्ही तिथे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील ठेवू शकता. बघा, अंगारकी चतुर्थी दिवशी आपल्याला उद्या मंगळवारी हा उपाय करायचा आहे. अंगारकी चतुर्थी दिवशी जर आपण या वस्तू गणेश मंदिरामध्ये अर्पण केल्या तर बघा आपल्या मागचे त्रास, अडचणी हे दूर होतात. त्याचबरोबर ज्या काही आपल्या मनातल्या सुप्त इच्छा आहेत तर त्या देखील भविष्य काळामध्ये पूर्ण होतात आणि याचे शुभ लाभ आपल्याला मिळत असतात. त्यामुळे नक्कीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपाय करा आणि नक्कीच आंब्याचं पान आणायचं आहे, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे. यामुळे बघा सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि जो आपण उपाय करत आहोत तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळत आहे. ज्या काही कारणासाठी करत आहोत त्यामध्ये आपल्याला यश मिळते. त्यामुळे नक्की हा उपाय करायचा आहे. जे बेलपान आपण ठेवलेलं होतं ते देखील आपल्याला तिथेच अर्पण करायचे आहेत. म्हणजे मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणापाशी हे बेलपत्र अर्पण करू शकता. ते आंब्याचं पान आपल्याला तिथेच समोर ठेवायचं, त्यावरच ती वाटी ठेवायची आहे. नोकरी लागत नसेल, व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा आणखीन कोणत्या ज्या काही इच्छा आहेत तुमच्या, धनप्राप्ती असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांच्या अभ्यासासाठी देखील किंवा मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आई वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. नक्की हा उपाय करा, याचे शुभ लाभ आपल्याला मिळतात. अंगारकी चतुर्थी दिवशी करायचा हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय उद्या मंगळवारी करता येईल. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त हे जे साहित्य आहे ते तुम्हाला एक दहा पंधरा मिनिटं तरी तुमच्या देवघरामध्ये ठेवून नंतर ते गणपती मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना उद्या अंगारकी चतुर्थी दिवशी हा उपाय करता येईल.